नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 30 डिसेंबर, वार आहे shanivar आणि या दिवशी आलेली आहेत संकष्टी चतुर्थी. ही चतुर्थी या वर्षातील शेवटची चतुर्थी आहे, कारण लवकरच 2023 हे संपणार आहे आणि 2024 हे लागणार आहे. त्याचबरोबर ही चतुर्थी या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आलेल्या आहेत. ज्या प्रकारे बघा श्रावण हा महिना अतिशय पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो, त्याच प्रकारे हा मार्गशीर्ष महिनासुद्धा तितकाच महत्त्वाचा मानला जातो. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक दिवसाचं एक वेगळं महत्त्व आहे आणि त्यामध्येच ही चतुर्थी आलेली आहे, यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व हे प्राप्त झालेलं आहे. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची असते, कारण चतुर्थी ही बाप्पांना समर्पित असते. यामुळे त्यांना पंचामृतने किंवा पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू आपल्याला अर्पण करायच्या आहे, जसे की जास्वंदाचं फूल, दुर्वा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा चणा डाळ आणि गुळाचा नैवेद्य हा आपल्याला अर्पण करायचा आहे. आणि या दिवशी काही उपायसुद्धा आपल्याला करायचे आहेत. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला या चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी घराबाहेर असा एक दिवा हा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येणार नाही, आपल्या कुटुंबामध्ये कोणत्याही अडचणी येणार नाही, आपल्या घराची मुलांची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा उपाय जो आहे तर तो उपाय आपल्याला आपल्या कुटुंबाची प्रगती होण्यासाठी, कुठेतरी आपल्या कुटुंबामध्ये काहीतरी अडचणी येत असेल, काही दोष असेल, वारंवार भांडणं होत असेल, मतभेद, कलह यासारख्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असेल, तसेच आजारपण आहे, पैसा आलेला टिकत नाही आपल्या घरामध्ये, जास्त प्रमाणामध्ये आपल्या घरातून पैसा हा खर्च होतो, यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय महत्त्वाचा आणि कारगर आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक लिंबू घ्यायचा आहे. मोठ्या साईजचा पिवळा आपल्याला लिंबू घ्यायचा आहे. या लिंबाला आपल्याला आडवा कट करायचा आहे. कट केल्यानंतरनं यामध्ये असणारा सगळा रस जो आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि हे लिंबू जे आहे, या लिंबाची साल जी असणार आहे तर ती आपल्याला जी आतली बाजू आहे तर ती वरून करायची आहे आणि जो वरचा पिवळसर भाग असतो तो आतमध्ये करायचा आहे. असं प्रेस करायचं आहे आणि त्याचा एक खोलगट वाटेसारखी दिवा आपल्याला तयार करायचा आहे.
तुम्हाला आता मी स्क्रीनवरती दाखवत आहे, अगदी त्याच प्रकारे हा दिवा आपल्याला तयार करायचा आहे. तर आपल्याला असे 2 दिवे लागणार आहे. तर 2 दिवे आपल्याला लिंबाचे तयार करायचे आहे. तर तुम्ही बऱ्याच वेळा असं ऐकलेलं असेल की लिंबाचे अनेक उपाय केले जातात. ज्या प्रकारे आपण स्वयंपाकघरामध्ये लिंबू वापरतो, परंतु त्याचे वास्तुशास्त्रामध्ये अनेक उपाय या लिंबाचे सांगितलेले आहेत. लिंबू हे नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानलं जातं. त्यामध्ये shanivar च्या दिवशी अनेक लिंबाचे उपाय केले जातात. लिंबाचे उपाय केल्यामुळे इडापिडा, नकारात्मकता दूर होते. यासाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. यानंतर काय करायचं आहे, या दिव्यांमध्ये आपल्या तिळाचं तेल घालायचं आहे. तिळाचं तेल नसेल थोडंसं तूप घाला, तूप नसेल तर जे तुमच्याकडे तुम्ही दिव्याला नेहमी वापरता ते तुम्ही घेतलं तरीही चालेल. यानंतर काय करायचं आहे, प्रत्येक दिव्यामध्ये आपल्याला फुलवात घालायची आहे. लांब वात तुम्हाला घालता येणार नाही, फुलवातच तुम्हाला या 2 दिव्यांमध्ये घालायचे आहे आणि हे 2 दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहे. केल्यानंतर ना दिव्याला तुम्हाला 5 बोटं कुंकवाचे ओढायचे आहेत आणि त्याच कुंकवाच्या बोटांवर तुम्हाला थोडंसं हळद लावायचे आहे. आणि नंतर हे 2 दिवे तुम्हाला घेऊन तुमच्या घराच्या बाहेर जायचं आहे. घराच्या प्रवेशद्वारावरती बाहेरच्या साईडने तुम्हाला एक डाव्या आणि एक उजव्या बाजूला असे हे 2 लिंबाचे दिवे लावायचे आहे. तर आपल्या घराचा मुख्य दरवाजा जो असतो तो आपल्या घराचा सर्वस्व असतं. सगळं काही चांगलं आणि वाईट ते आपल्या तिथल्या घराचा जो मेन दरवाजा आहे, मुख्य दरवाजा आहे, तिथूनच येत असतं. लक्ष्मी तिथून येत असते, अलक्ष्मी तिथून बाहेर जात असते. चांगले लोक तिथूनच येतात, वाईट लोकही तिथूनच येतात. म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये कुठलीही नकारात्मकता प्रवेश करणार नाही, अलक्ष्मी जी आहे ती प्रवेश करणार नाही, आपल्या घरामध्ये कुठलेही दोष जे आहे ते प्रवेश करणार नाही. तसेच आपल्या घरातील सगळं नकारात्मकता जी आहे ती निघून जाईल, अलक्ष्मी ही घराच्या बाहेर जाईल, घरातलं दारिद्र्य आणि दोष जे आहे ते सुद्धा बाहेर जातील आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर, पैसा हा कायम टिकून राहील. आणि यामुळे आपल्या घराची प्रगती होईल, आपल्या मुलांची प्रगती होईल, कर्त्या पुरुषाची सुद्धा भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय आपल्याला करायचा आहे आणि हा उपाय आपल्याला प्रत्येक चतुर्थीला करायचा आहे. अतिशय प्रभावी हा उपाय मानला जातो. यामुळे आपल्या घरातील सगळ्या अडचणी दूर होतात. काही भांडणं असतील घरामध्ये, मतभेद असेल, कलह असेल, आजारपण असेल, यासारख्या गोष्टी सुद्धा दूर होतात. आता हे दिवे तुम्ही सायंकाळी लावायचे आहे. सायंकाळी जे वेळ लक्ष्मी येण्याची वेळ असते तर त्यावेळेला हे 2 दिवे आपल्याला बाहेर लावायचे आहे. आणि त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी हे दिवे काय करायचे, तर हे दिवे तुम्हाला घ्यायचे आहे आणि निर्माल्यामध्ये तुम्ही टाकून दिले तरीही चालेल किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली सुद्धा टाकू शकतात. तर अशा प्रकारे हा उपाय आपल्याला करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.